RTE विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारचा फी वसूल करू नये, बहुजन विद्यार्थी संघटनेची मागणी. भिवंडी शहरातील NES शाळा ही RTE विद्यार्थ्यांकडून इयत्ता पाचवीपासून ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची असल्याने सर्व विद्यार्थी पालकांना शाळेने दिलेले असून शहरात समाज माध्यमातून या नोटीसी फिरत असून बहुजन विद्यार्थी संघटनेकडे पालकांनी तक्रार केल्याने आज बहुजन विद्यार्थी संघटनेचे शिष्टमंडळ व सर्व पालकांनी घेऊन NES शाळेचे प्राचार्य यांची भेट घेऊन कोणत्याही विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊ नका अशी मागणी बहुजन विद्यार्थी संघटनेने केली. तसेच भिवंडी शहर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाचे प्रभारी प्रशासनाधिकारी श्री उपेंद्र संभारी यांच्याशी पालकांसहित बहुजन विद्यार्थी संघटनेचे शिष्टमंडळाने भेट घेऊन RTE विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारची शाळेने फी घेऊ नये, तसेच शाळेवरती त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी बहुजन विद्यार्थी संघटनेने व सर्व पालकांनी केली आहे. मागणी मान्य झाली नाही तर बहुजन विद्यार्थी संघटना सर्व पालकांना घेऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अनिल वाणी यांनी दिला आहे. तरी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका शिक्षण विभागाचे प्रशासनाधिकारी श्री उपेंद्र संभारीने त्वरित त्यांच्यावर कारवाई करेन असे आश्वासन दिलेलं आहे.
भिवंडी शहरातील NES शाळा ही राईट टू एज्युकेशनमधून प्रवेश झालेल्या सर्व विद्यार्थ्यांकडून, म्हणजे पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांकडून सरसकट पैसे वसूल करायची नोटीस सर्व पालकांना, सर्व विद्यार्थ्यांना शाळेने दिलेली होती. या संदर्भात आम्ही सकाळी प्राचार्यांना भेटून त्यांना जाब विचारला. त्यानंतर आत्ता आम्ही भिवंडी महापालिकेचे शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी श्री सांबारी यांना भेटायला आलोय. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की पालकांकडून कुठल्याही प्रकारचे पैसे शाळा घेणार नाही. त्या संदर्भाचं नोटीस आम्ही त्वरित शाळेला पोचवतोय. परंतु याहीपेक्षा शाळेने जर पैसे घेण्याची मागणी केली तर बहुजन विद्यार्थी संघटना या सर्व पालकांच्या पाठीमागे उभी असेल. पालकांनी कुठल्याही पद्धतीची फी शाळेला देऊ नये. जर शाळा मागत असेल तर त्यासाठी वाटल्यास आंदोलन करायची वेळ आली तरीसुद्धा या सर्व पालकांच्या पाठीशी मी उभा आहे. पालकांना मी आश्वासित करतोय की कुणीही एकही रुपया शाळेला पैसे द्यायचे नाही. शाळा जर मुजोरपणा करत असेल तर त्या शाळेचा मुजोरपणा मोडीत काढण्याची ताकद सुद्धा आमच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे पालकांनी घाबरण्याचं कारण नाही. पालकांनी कुठल्याही पद्धतीचं त्यांच्यासाठी आम्ही उभे आहोत. प्रशासन अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्याला आश्वासित केलंय. आपण 2 दिवसाची वेळ प्रशासन अधिकाऱ्यांना दिलेली आहे. प्रशासन अधिकाऱ्यांनी त्या पद्धतीची पालकांना शाळेला नोटीस काढून पालकांना आश्वासित केलं नाही तर पुढल्या काळात शाळेने जर पैसे मागितले तर पुढची रणनीती आंदोलन करायची की काय कसं हे आपण सर्वांनी मिळून ठरवू. पण शाळेने जर पैसे मागितले तर त्यांची मजुरी आपण मोडीत काढू.
बहुजन विद्यार्थी संघटनेचा, बहुजन विद्यार्थी संघटनेचा.